बऱ्याच कमेंट्स आलेल्या आहेत की फोर टक्स ब्लाऊजची कटिंग दाखवा आणि ह्या कमेंट्सनुसारच आपण ही कटिंग करणार आहोत. एकदम परफेक्ट अशी ही कटिंग करणार आहोत. सुरुवातीला आपण बाही काढून घेणार आहोत, कारण हे एक साईड वन साईडच काट आहे, त्यामुळेच आपण अगोदर बाही काढून घेऊ आणि बाकीची नंतर मग कटिंग करू. तर वेळ न घालवता आपण सुरुवात करूया कटिंगला आणि हा व्हिडिओ एकदम परफेक्ट होणे हो होणार आहे. ज्यांना फोर टक्स ब्लाऊज अवघड वाटतं कटिंगला त्यांना एकदम सोप्यात सोपं करून सांगणार आहे आणि एकदम परफेक्ट अशी ही कटिंग असणार आहे. अजिबात तुमचं अजिबात ब्लाऊज कमी जास्त होणार नाही, परफेक्ट अशी ही कटिंग असणार आहे आणि हे गिऱ्हाईकाचंच ब्लाऊज आहे, त्यानुसारच आपण ही कटिंग करणार आहोत. चला सुरुवात करूया. बाही सुरुवातीला बाहीचं माप घेऊया. तर बाही लांबी अकरा आहे, आपण पाहूया बाही रुंदी किती आहे. आता आपण बाही मोजू शकतो लांबी, पण बऱ्याच जणाला हे उलटं करून म्हणजे माप मोजायचं माहीत नाही, तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे नवीन शिका. आणि हा प्रत्येक वेळेस मी सांगत असते, माझे व्हिडिओ नवीन शिकणाऱ्यासाठी आहे, ज्यांना ब्लाऊज शिकायचा आहे, परफेक्ट ब्लाऊज शिकायचा आहे त्यांच्यासाठी आहे. आणि बरेच जण मला पेपर कटिंग आहे का विचारतात, तर मी त्यांना असा सल्ला देईल की तुम्हाला वेळ लागेल शिकण्यासाठी, वेळ लागेल परफेक्ट शिकण्यासाठी वेळ लागेल, पण तुमचं ज्ञान तुम्ही जिवंत असेपर्यंत तुमच्यापाशी राहणार आहे. आणि पेपर कटिंग तुम्ही जर घेतली तर त्यानुसार तुम्हाला बऱ्याचशा गोष्टी त्याच्यातल्या माहीत नसते. मोंढा बरेच बरेच ब्लाऊजचे मोंढे वगैरे कमी जास्त असतात, ते तुम्हाला त्याच पेपर कटिंगवर जर केलं तर मोंढा कधी छोटा होतो कधी मोठा होतो, कटोरीसुद्धा कधी छोटी होती कधी मोठी होती. तर पेपर कटिंग न वापरता तुम्ही परफेक्ट अशी ब्लाऊज कटिंग शिका, म्हणजे तुमची नेहमीसाठी कधीच तुम्हाला पेपर कटिंगची गरज पडणार नाही. आणि पेपर कटिंग घेऊ पण नका, स्वतः शिका आणि रोज एक ब्लाऊज वेगवेगळ्या मापाचं ब्लाऊज शिकत चला, म्हणजे तुम्हाला तुमच्या ब्लाऊजमध्ये प्रत्येक वेळेस तुम्हाला फिनिशिंग कुठं चुकलंय काय चुकलंय ते समजतं. तुम्ही जर शिकत गेल्या तर, नुसतंच नुसतीच कटिंग लोकांची कटिंग जर पाहिली तर काही जमत नाही, कारण त्यांनी त्यांनी अनुभव घेऊन ती कटिंग तयार केलेली असती. तसंच तुम्हाला तुमचा अनुभव घेऊन तुम्हाला कटिंग आणि टिचिंग दोन्हीही करावी लागतं. तर तुम्ही करत चला, नक्कीच तुम्हाला येते, म्हणजे ब्लाऊज एकदम परफेक्ट असं येत राहील, तर तुम्ही करत चला. तर आता आपण बाही लांबी अकरा इंच आहे आणि रुंदी हे पाहू शकता जे मापाची आहे तेवढी आपण ठेवलेली आहे. म्हणजे इथं तुम्हाला डोकं न चालवता आपण या ह्या ट्रिक्स तुम्हाला मी सांगत असते. छाती किती घ्यायची, रुंदी किती घ्यायची, हे जुन्या ब्लाऊजवरूनच आपण हे माप घेणार आहोत आणि अजिबात अवघड नाही, सोपंच आहे. फक्त करत चला, केलं तर तुम्हाला सोपं वाटेल, नाही केलं तर अवघड वाटेल. तर तुम्ही करत चला, नक्की तुम्हाला येईल. तर आता आपण आपली बाही लांबी अकरा आहे, आपल्याला बारा ठेवायची आहे. तर याप्रमाणे इथं बारा आणि बाहीचा उतार नेहमी आपण साडेतीन देत असतो. बाहीचा उतार नेहमी साडेतीननीच द्यायचा, कारण बाही पाठीमागून चोळ वगैरे येत नाही, समोरून घोळ येत नाही, पाठीमागून घोळ येत नाही. तर तुम्हाला या प्रकारे कटिंग करायचे आहे परफेक्ट. तर आता आपलं
पाणी कसं चालू आहे?
मशीन चालू आहे.
व्हिडिओ कसं काय पुन्हा बाहेर काढत?
हे इथं कट द्यायचं म्हणजे आपल्याला समजतं की हे आपलं बाहीचं सेंटर आहे. हा कट दिल्यामुळं समजतं. आता आपण हे करेक्ट करून घ्यायचंय, कारण आपल्याला इथं पाठीचा भाग काढायचा आहे. तर सर्वात प्रथम उंची नेहमीसारखं शोल्डरपासून उंची घ्यायची परफेक्ट, जिथून आपला टक्स मोजलेला आहे तिथपर्यंत. तर आपली उंची आहे साडे चौदा इंच, करेक्ट साडे चौदा आहे, आपल्याला साडे पंधरा ठेवायची आहे. तर पाहू शकता साडे पंधरा. आता आपल्याला छाती मोजून घ्यायची आहे. तर नवीन ट्रिक सांगितल्याप्रमाणे छातीचा चौथा भाग एक साईड घेणार आहोत आपण, आणि ही जी मार्जिन आहे ती खूप जास्त आहे, त्यासाठी मी आणि कपडा थोडासा कमी आहे त्यामुळे ए अर्धा इंच आपण ही जी मार्जिन आहे ती अर्धा इंच आपण कमी करूया. तर साडे दहा ठेवूया. शिलाई सहित आपली ही मार्जिन आहे साडे दहा इंच, साडे दहा. आता आपल्याला शोल्डर नेहमीप्रमाणे मी तुम्हाला नेहमी सांगत असते, शोल्डर गळा. आता हे सव्वा दोन इंच आपल्याला गळा ठेवायचा आहे, खोली सव्वा सव्वा दोन इंच खोली ठेवायची आहे. आणि जेवढं शोल्डर येईल जेवढं शोल्डर येईल त्यामध्ये आपल्याला एक इंच ॲड करायचं आहे. आता पाहू शकता दोन इंच आपलं शोल्डर आहे, तीन इंच ठेवायचं आहे. किती? तीन इंच. तर हे तीन इंच शोल्डर. आता आपल्याला ग समोरचा गळा आणि मोंढा मोजून घ्यायचा आहे. मुद्दाम एक एक सांगत आहे कारण तुम्हाला लक्षात यावं, नाहीतर एकदाच मी जर मोजून घेतलं तर तुम्ही परत म्हणता काय घेतलं. तर गळा, समोरचा गळा साडेसहा इंच, मोंढा पाहू शकता. आता ही आपण ही रेष वाढायची आणि आपली रेष कुठपर्यंत येईल तर आपली रेष आली साडेपाच वर आलेला आहे मोंढा आणि गळा आपला. तर पाहू शकता गळा नेहमी, आता हा गळा कसा मोजायचा, गळा परफेक्ट कसा मोजायचा, इथून आपण रेष वाढायची आणि ज्या अंकापर्यंत येईल ज्या अंकापर्यंत येईल त्या अंकापर्यंत आपला गळा झाला. तर सव्वा सहा आपला गळा रुंदी खोली येत आहे. किती? सव्वा सहा. सव्वा सहाला सव्वा सहा ठेवायचंय या प्रकारे. मोंढा आपला साडेपाच ठेवायचा आहे. आणि आता आपण हे आखून घेऊया. आखून घ्यायचं आहे या प्रकारे. गळा पसरट पाहिजे असेल तर तुम्ही गळा वाढू शकता, म्हणजे पसरट आकार देऊ शकता या प्रकारे. आता सव्वा इंच आपल्याला मागच्या मोंढ्याची खोली ठेवायची आहे. याला आम्ही आमच्या भाषेमध्ये याला खड्डा म्हणतो, तुम्ही काय म्हणता ते म्हणा. एक कमेंट्स आली होती एका ताईची, की ताई होती का कोण होती मला माहीत नाही, पण एक कमेंट्स आलेली आहे की ते म्हणे याला खड्डा म्हणू नका, मोंढा म्हणा. मोंढ्याची आकार, मोंढ्याचा आकार आपण सव्वा इंचावर दिलेला आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊया. तर आपल्याला आता काय मोजायचं आहे, छातीचं परफेक्ट माप काढायचं आहे. छातीचं परफेक्ट माप कसं काढायचं तर पाहू शकता, इथं टेप ठेवायचा, हा टेप ठेवायचा इथं बरोबर आपल्याला टेप ठेवल्यामुळं इथं आपली फिटिंग आलेली आहे. तर आपण काय करायचं, हा टेप करेक्ट पुन्हा इथं ठेवायचा आहे. नऊ इंचावर आलेली आहे आपली फिटिंग. तर आपण तर ही आपली फिटिंग आलेली आहे नऊ इंचावर. आता आपला मोंढा किती आलेला आहे आपण पाहून घेऊया. मोंढा आपला आठ इंच आहे, तर आपण पाहूया आपला आठ इंच येते का मोंढा करेक्ट. तर करेक्ट आपला सव्वा आठ आलेला आहे, म्हणजेच आपला मोंढा करेक्ट आलेला आहे, कारण आपली शिलाई मार्जिन पाव इंच जाणार आहे आणि मोंढा आपला करेक्ट आलेला आहे. हा जो मोंढा आहे करेक्ट, छाती आणि मोंढ्याचं माप परफेक्ट आलेला आहे, म्हणजे आपला मोंढा करेक्ट आलेला आहे. तर आता आपण काय करू, कट करूया.
आणि हे आपलं क्रॉ म्हणजे फोर टक्स ब्लाऊजची कटिंग आहे. लक्षात ठेवायचं तुम्हाला फोर टक्स ब्लाऊजची कटिंग, कारण कमेंट्स आलेल्या होत्या. आता ज्या ज्यांची छाती जास्त मोठी आहे त्यांनी माप वाढून घ्यायचं आहे. आता हे मागचा भाग आपला करेक्ट झालाय. मागचा भाग या साईडला अर्धा इंच आपल्याला एक्स्ट्रा मार्जिन पाहिजे होती, तर पण आपल्याला मिळत नाही, तर आपण हे उलटं करावं लागेल आपल्याला. हे डिझाईन खाली चालली, पाठीची डिझाईन आपण वर घेतली, पण हे डिझाईन आता या साईडने केलं तरच आपल्याला जो टक्स आहे तो आपल्याला बरोबर येईल, नाही तर आता आपण हे करेक्ट ठेवलेलं आहे. आणि आपल्याला या उंचीपेक्षा ही उंची आपल्याला एक इंच एक्स्ट्रा पाहिजे, एक इंच आपल्याला एक्स्ट्रा पाहिजे, कारण आपण यामध्येच आपण क्रॉस पट्टी काढणार आहेत. हे असं आखून घ्यायचंय. आता हे आपल्याला उलटं का टाकावं लागलं ते पण सांगते, कारण कारण आपल्याला या ठिकाणी एक ते दीड इंच आपल्याला एक्स्ट्रा ठेवायचं आहे. किती? एक ते दीड इंच. आणि तर हे आपण आता हे आपलं हे माप परे परफेक्ट हे माप आलेलं आहे आणि आपण हे एक्स्ट्रा ठेवलेलं आहे. ते आपल्याला जो टक्स घ्यायचा आहे, इथला जो टक्स येणार आहे याच्यासाठी हा कपडा ठेवलेला आहे आणि इथं जो टक्स येतो समोर त्याच्यासाठी हा कपडा ठेवलेला आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, कारण फोर टक्स म्हटलं की आपल्याला टक्स घेण्यासाठी जो कपडा लागतो ना त्याच्यासाठी आपण वरच्या साईडला एक इंच आणि खालच्या साईडला दीड इंच या प्रकारे या प्रकारे आपण वाढून घेतलेला आहे हे. तर आता हे वाढून घेतले, हे व्यवस्थित आता हे कटिंग करून घेऊया. आणि हा जो एक्स्ट्राचा आहे भाग तो आपण कट करून टाकूया, कारण हा थोडासा कडक आहे. आता हे झालं आपलं परफेक्ट माप. आपण काय केलंय, मागच्या भागापेक्षा एक इंच आपण खालचा भाग समोरचा भाग वाढवला, इथं आपण दीड इंच वाढून घेतलंय आणि या ठिकाणी आपण एक इंच वाढून घेतलंय. तर आता पाहूया आपण ते कशासाठी वाढून घेतलंय. आता आपण तर आता आपल्याला क्रॉस पट्टी काढायची आहे. मागच्या भागापेक्षा आपण एक इंच आपण एक्स्ट्रा घेतलाय, इकडे ए दीड इंच घेतलंय आणि इथं एक इंच घेतलंय. अशी ही फोर टक्स ब्लाऊजची परफेक्ट आपण ही कटिंग केलेली आहे. आता आपण समोरचा गळा टाकून घेऊया. सव्वा दोन आपला समोरचा गळा आहे, सव्वा सहा आपला सॉरी गळा रुंदी सव्वा दोन आहे, गळा रुंदी सव्वा दोन आहे, समोरचा गळा सव्वा सहा आहे. याला आपण बॉक्स तयार करून घेऊया याप्रमाणे. आता इथं मात्र आपण अडीच आणि तीन घेत होतो, पण आता इथं अडीच तीन न घेता साडेतीन आणि साडेचार, कारण आपण यामध्येच एक इंच वाढवलेला आहे. आणि हे असा आकार द्यायचा आहे या प्रकारे. समोरच्या मोंढ्याचा आपण आकार देऊन घेऊया. आता इथंच बऱ्याच जणाला इथं समोर चोळ येतो, तर तो का येतो तर आपण पाहूया. या याप्रमाणे आपल्याला आकार द्यायचा आहे. आतून थोडंसं जिथून आपण ही मार्किंग टाकलेली आहे तर आतून आकार द्या, म्हणजे समोर जी चोळ येणार आहे तो येणार नाही. ही ट्रिक्स तुम्ही लक्षात ठेवायची. समोरच्या बाजूला जर चोळ येत असेल तर हा आकार आहे तो आतून टाकायचा, आपण जिथून रेष वडली होती त्याच्या आतून टाकायचं. म्हणजे तर आता आपण समोरच्या मोंढ्याचा आकार दिलेला आहे परफेक्ट. आता हे क्रॉसपट्टी इथं शोल्डरला असं जो हे करायचं आणि इथं टक्सचा आकार द्यायचा, म्हणजे कट द्यायचा, गोल गळा या प्रकारे. आता इथं आपण टक्स आता या प्रकारे आपल्याला परफेक्ट आपला टक्स पॉईंट झाले आहे आणि याला आपण या प्रकारे म्हणजे असं केल्यामुळं कमी जास्त होणार नाही, आहे तसंच येईल. आले.